नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता संकेत भवार यांच्या गोठ्यावर आज हरियाणावरून म्हशीची गाडी उतरली आहे. पाहू शकता सर्व म्हशी तीन तीन चार चार पाच महिने तपासून आहे. प्युअर टॉप हरियाणा नस्ल म्हशी खरेदी करण्यासाठी संकेत भवार यांना संपर्क करून या. पाहू शकता सर्व म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, हरियाणा मुरा म्हशी खरेदी करण्यासाठी संकेत भवार यांना संपर्क करून या. पाहू शकता सर्व म्हशी तीन चार पाच सहा महिने तपासून आहे. सरासरी त्यांची किंमत आहे शेतकरी मित्रांनो एक साठ हजार रुपयापासून तर नव्वद हजार रुपयापर्यंत म्हैस बघून किंमत असते शेतकरी मित्रांनो. पाहू शकता एकदम टॉप क्वालिटी हरियाणा मुरा म्हशी खरेदी करण्यासाठी संपर्क करा. अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात शेतकरी मित्रांनो. खरेदी करण्यासाठी संपर्क करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. Bhawar dairy farm, Ghodegaon, Ahilyanagar. धन्यवाद.